आरग लक्ष्मीवाडी, तालुका मिरज येथील श्री महालक्ष्मी देवीची श्रावण महिन्यातील यात्रा मोठ्या उत्साहात साजरी झाली. धार्मिक कार्यक्रमानंतर दिवसभर महाप्रसादाचं वाटप करण्यात आले. यावेळी आरगसह लक्ष्मीवाडी, शिंदेवाडी, बेडग, उत्तर कर्नाटक व दक्षिण महाराष्ट्रातील हजारो भाविकांनी दर्शनाचा व प्रसादाचा लाभ घेतला.
महालक्ष्मीचा प्रसाद जो आहे, आज 2025मध्ये जे करताय आम्ही, 1974 साली ह्या प्रसादाची आंबील खिचडी स्वरूपात स्थापना झाली. तत्कालचे खंडूरावजी जाधव, बाबू इमाम नाईक, यशवंत लक्ष्मण खोत, मारुती मानुजी पाटील, शिवाजी अप्पा माळी, सदाशिव रामा माळी अशा बरेचसेच कार्यकर्त्यांनी ह्या टिकवून धरलेला हा महाप्रसाद आज 25 क्विंटल धान्य शिजवून आज कालच आम्ही 20,000 पत्रव्या दुरण खरेदी केली, तेवढ्या आम्हाला कमी पडत्यात. आणि हा महाप्रसाद वाटप करत असताना प्रत्येक घरातला माणूस माझंच हे काम आहे, महालक्ष्मीचं काम आहे, ते माझं आहे असं समजून काल रात्रभर, आज दिवसभर आणि जे 10-15 जे लोक आहेत आपल्यातले कार्यकर्ते, ते कमीत कमी 15 दिवस ह्या कार्यक्रमासाठी अहोरात्र झटतात. गेल्या वर्षीच आपल्या ज्याने ह्या कार्यक्रमाला स्वरूप आणलं ते कैलासवासी मारुती मानुजी पाटील यांचं दुःख निधन झालं. कारण का कसा पैसा समाजाचा वापरायचा असतो आणि तो कसा टिकवायला लागतो हे त्यांच्याकडनं एक आदर्श घेण्यासारखी व्यक्ती होती. पण त्याला नाविलाज आहे, देवाच्या इच्छेपुढे नाईलाज असतो. हे जे त्यांचं कार्य जे अपूर्ण राहिलेलं आहे, हे कार्य सर्वांनी मिळून शेवटच्या कडेपुतर जसं लावलेलं रोपटं वृक्षाचं करायचं, मोठं करायचं असतं, ते सर्वांनी त्याला पाणी घातलं पाहिजे तरच ते रोपटं वाढू शकतं. त्याप्रमाणे सर्वांनीच या गावाच्या कार्यकर्त्यांनी आरग, लक्ष्मीवाडी, शिंदेवाडी सर्वांचंच असं सहकार्य लाभावं अशी मी महालक्ष्मीचरणी प्रार्थना करतो आणि येथे थांबतो.
अभिजित जाधव, परसू कमते, कोण कोण आहे बघा तिथं. सुदर्शन सूर्यवंशी उठा.